कुक्कुटेश्वर मंदिर आहे हे.
पिठापूरमध्ये कुक्कुटेश्वर हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये दत्ताचं जे जन्मस्थान आहे ते ठिकाण आहे. दत्त या ठिकाणी स्नान वगैरे करायचे ते ठिकाण आहे. महादेवाचं मंदिर आहे इथे. आणि हे एक मंदिर आहे, इथं महादेवाची पिंड आहे. इथे गयासूर एक राक्षस आहे, त्याचं मूर्ती आहे, त्याचं स्थान आहे काहीतरी इथे.
हा, इथं बाहेर काढा फोटो. स्वामी समर्थाचं मंदिर आहे पिठापूरमध्ये. पण स्वामी समर्थाला खूप म्हणजे मानतात लोक इथं. इथं स्वामी समर्थाचं मंदिर आहे. कसं आहे, मंदिरामध्ये फोटो काढू देत नाहीत अजिबात. मंदिरात पण स्वामी समर्थाचं मंदिर आहे. हे बघा, इथं फुल ठेवलेलं आहे मस्तपैकी. आणि स्वामी समर्थाला सगळीकडे स्वामी समर्थाचे मंदिर झालेत आता.
नाही दिसत. करा व्हिडिओ इथून करा व्हिडिओ, इथून सुरुवात करा.
इथं बघा, गोपाळ गोपाळ बाबा आश्रम. हे सर्व गोपाळ बाबाचा आश्रम आहे बघा, पूर्ण आश्रम आहे हे.
म्हणजे इथं कसं दत्ताचं ध्यान, ध्यान म्हणण्यापेक्षा पारायण, जप असं करतात. हे सगळं इथं छोट्या छोट्या असं कुटिया आहे, कुटिया. हे बघा, असे कुटिया आहे.
मी काढला, मी तिथंच काढलं. इकडे नाही यायचं, तिकडे यावंच लागेल ना आपल्याला.
चला काढा. संपूर्ण आश्रम आहे बघा हे.
गोपाल बाबा की जय.
गोपाळ बाबा आश्रम. गुरुदेव दत्त यांचं खूप मोठं हे बघा झाड आहे पिंपळाचं. हे पिंपळाचं झाड आहे पिंपळाचं. आणि या झाडाखालीच
पारायण मंदिर.
हा ह्या इथं म्हणजे कसं पारायण करतात. ज्यांना एकदम शांतता हवी आहे, आपण पिठापूरला आलो आणि आपल्याला एकदम शांतता पाहिजे तर तुम्ही इथं बसून निवांत आणि इथं राहू पण शकता. राहण्याची सोय आहे. ज्यांना पारायण करायचं आहे त्यांनी इथं पारायण करू शकता. आपले स्वामी समर्थ महाराज इथं पण आहेत बघा. स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ महाराज असं का बघायला तुम्ही कसं बघायला? हा ग, स्वामी समर्थ महाराज. आणि हे बघा किती सुंदर आहे इथं.
नागपणा.
हा नागदेवता आहे. पिंपळाच्या झाडाखाली हे सर्व केलेलं आहे त्यांनी, सोय केली असं मस्तपैकी छान केले आहे.
गोपाल बाबा आश्रम आहे. खूप मोठा आहे पिंपळाचं. नागाचं कुठे?
तिकडून आहे असं. समाधी मंदिर आहे इथं. गोपाळ बाबांची समाधी मंदिर आहे इथं.
इकडे बसलं तरी.
हो ना, किती छान आहे बघा उमराचं झाड,
सुंदर मस्त आहे एकदम.
छान आहे.
काय केलं?
उंदरं खूप लागले. चला.
अनघा मंदिर आहे बघा. शेवटी अनघा मंदिर बंद झालं शेवटी.
इथून दिसेल.
दिसतंय.
दिसायचं असेल, दर्शन व्हायचं असेल तर होईल.
दर्शन घेऊन घेऊ काय?
नाही, आतलं पण बंद आहे.
हा, ते आतलं बंद आहे. आजूबाजूचं चालू आहे. ही ना सुनीता जरा उंच आहे ना, त्यामुळे दिसत नाही.
चला, अनघा मंदिर हो घेतलं. छान आहे अनघा मंदिर, खूप सुंदर आहे.
पण जाणार आता आम्ही पोचून 10 मिनिटात तो पोचवणार आपल्याला.
बघा, अनघा मंदिर बंद आहे, पण हे फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहेत. <laughs> पिठापुरला हातमागाच्या साड्या मिळतात बघा.
Madam, 1500, 1500, 1500. ఇవన్నీ హ్యాండ్లూమ్స్.
ये देखो, हैंडलूम साड़ी है ये. इसकी प्राइस क्या है?
1500.
1500.
1500.
ये कितने की?
1000, 1000.
ये देखो, 1500 साड़ी.
1000 रुपयाची.
ये 1000 के. ये कौन सा है सूत इसका? हाँ, इसको क्या बोलते?
लेनिन.
लेनिन साडी आहे.
1000.
आपण परवा घेतलेली, हिला घेतलेली
हा.
लिनन साडी, Linen sari,
बड्डेला.
linen sari.
Lenin, Lenin.
Linen, linen.
Linen.
आपल्याकडे लिनन.
మీ రేంజ్.
तुमची रेंज सांगा, म्हणजे तुम्ही किती पर्यंत घेणार? तुम्हाला किती कोणची पाहिजे, कितीला पाहिजे?
ही साडी घेतली बघा मी, मस्त आहे.
कुठं आले आपण ते सांगा की.
पॅक कर. पिठापूर.
नाही, इथं काय म्हणतात?
ये कौन सा एरिया है?
Uppada.
Uppada.
Uppada Pattu.
Uppada Patu, Uppada Patu में ये साड़ी ली है मैंने, बहुत अच्छा है, कॉटन साड़ी, कॉटन.
Pattu.
मुझे वो पट्टू साड़ी दिखाए नहीं.
This one.
हाँ?
Starting 3000. ఏమది?
वो पट्टू बोल.
शॉपिंग
येतोय.
उपाड़ा में शॉपिंग हो गई, देखो हमारी. ये देखो, शॉपिंग हो गई.
सांगू का, ते तुमच्या जरा खराब होतं. माझं पण मन निघालं.
चलो इधर साड़ियाँ दिखा, हमारे घर में दिखा रहे. ये साड़ी दिखा, ये दिखाओ पहले, ये दिखाओ.
నన్ను తీయకండి.
नहीं कंडी, इधर कंडी साड़ी दिखाओ खाली.
మీ ఫోటో తీస్తున్నాను.
अगं नाही ग, तुला घेऊन जात नाही आहे, तुला घेऊन जात नाही आहे, तू काळजी करू नको.
अरे मैं इधर दिखा रही हूँ ना. हेलो, ये देखो, ये साड़ी हमने ले लिया तो खोलो खोलो. वाइट साड़ी, पीठापुर, विशाखापट्टनम. आप भी आना. ये दुकान नाम क्या है दुकान का?
उपाडा उपाडा.
श्री लक्ष्मी आपण नाही.
श्री लक्ष्मी शॉप, उपाड़ा में.
ते बी लाजायला लागलं.
मत शर्मा. ये दिखाओ, ये भी, ये भी.
मैडम, मुझे दिखाओ ना, एक देती है कि नहीं साड़ी मुझे एक और?
देखो, ये भी ले ली मैंने. वाह, मस्त है ये भी. चलो अभी पैकिंग कर दो.
साडी आहे 500.
शॉप है तो ऐसा दिखाना पड़ता है, ऐसा नहीं शर्माना.
आपका भी फेमस होता है ना वो दुकान.
चलो ये पेमेंट ले लो.
ఎంత బాగా ఇది?
अभी तुझ्या
17.
అసలుకి రెండు 500 చేసి.
मेरी फ्रेंड भी ले लिए साड़ी, ये ले लिया.
ఇంక టెక్నిక్ అని రాయండి.
साड़ी. और दूसरी कौन सी भी?
కొత్త మోడల్ రాయాలి.
ये भी मस्त कलर है, ये देखो, ये कलर ले लिया.
టెక్నిక్.
हमने ये ले लिया, हो गई शॉपिंग उपाड़ा का.
రాసులకి రెండు 500.
ये लिया मैं, मेरी फ्रेंड ने ये ले लिया साड़ी.
అదే అది ఎయిటే పడుతుందండి, అది 1000 అండి సారీ అది. డిజైన్
खूप सुंदर है कलर.
అది ఎంతండి టెక్నిక్?
खादी कलर. अजून एक दे ना बाई म्हणा.
నాలుగు.